आणि हेच नातं, हे नातं विश्वासाचं, ह्याच्यासाठी त्यावेळेला ठरवलं होतं, जसे बाकीचे प्रोजेक्ट कंप्लीट करतोय तसे तुमच्या डोळ्यातला तो विश्वास आम्हाला इथपर्यंत घेऊन आला.
वा वा,
आम्ही तेव्हा वचनबद्ध होतो आणि आज त्या घरांच्या सगळ्यांच्या घरांचे पोझिशन मिळणार आहेत. सुगी सुगीची सगळी टीम इकडे आहे, बरेचसे लोक इकडे आहेत, पण मी तुम्हाला प्रामुख्याने सांगू इच्छितो, सुगी या नावाचं सुभाष आणि गीता म्हणजे आमचे निशांत देशमुख यांचे वडील आणि त्यांचे आई हे दोघेही इथे उपस्थित आहेत. त्या नावाने हे सुगी आलेलं आहे. आई वडिलांच्या नावाने आलेली ही कंपनी आणि त्यातून आत्तापर्यंत तुम्ही दादरमध्ये इतर भागात आमचे प्रकल्प बघताय. तुम्ही जो विश्वास ठेवला या पूर्ण प्रोजेक्टमध्ये ज्यांनी ज्यांनी रितेश जैन, अतुल तावडे, रोहित कदम, सर्व बऱ्यापैकी सगळे लोक इकडे आलेले आहेत. पूर्ण कन्स्ट्रक्शन टीम, पूर्ण C R M team, marketing team, ह्या सगळ्यांचे मी अभि तसेच हा प्रोजेक्ट रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट होता. या प्रोजेक्टमध्ये एक स्वगृह नावाची सोसायटी होती, एक्झिस्टिंग मेंबर होते, ते सर्वच्या सर्व मेंबर इकडे आलेले आहेत आणि त्यांनी जो विश्वास ठेवला त्याचे तुमचे लाभलेले आशीर्वाद आहेत आणि सुभाष आणि गीता ज्यांना भाई आणि आई म्हणतो त्यांचे आशीर्वाद आहेत, त्यांचे मार्गदर्शन आहे. खूप धन्यवाद. पुढचा प्रोग्राम तुम्ही मस्त एन्जॉय करा. Thank you Siddharth Mitali, thank you thank you.
thank you thank you.
Job cancel करून मी परत दोन वर्ष मी परत दादरला आलो. मुलीचं ॲडमिशन परत तिकडचं इकडे घेतलं. खडतर प्रवास होता खूप, पण आईची साथ होती, त्यामुळे खूप शक्य.
महाराष्ट्र भूषण अर्थातच अशोक सराफ सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि अर्थातच आपल्या सगळ्यांचंच ज्यांच्यावर प्रेम आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं, अख्ख्या भारताचं ज्यांच्यावर प्रेम आहे, अशा सोनाली बेंद्रे मॅम, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सो तुम्ही सगळे आलात हे लोकांनी पाहिले, पण मला असं तुमचं नाव उच्चारताना फार भारी वाटतं, त्यामुळे मी एक अनाऊन्स करून निवेदिता ताईंचा सत्कार करावा आणि त्याचसोबत आशिष सरांना विनंती करतो की त्यांनी अशोक सरांचा सत्कार करावा. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन दोघांचाही सत्कार करण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दोघांसाठी.
आणि तसंच अभिनय सम्राट अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा एक खास भेटवस्तू देऊन आपण त्यांचा विशेष सत्कार करतोय. अ, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, महाराष्ट्र भूषण हा अ, महाराष्ट्रातला सर्वोच्च मानाचा पुरस्कार आहे. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी उभं राहून टाळ्यांच्या गजरात अशोक
निवेदिता ताईंना मानाची पैठणी देऊन आपण त्यांचा सत्कार करत आहोत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दोघांसाठी.
अ, धन्यवाद जितेंद्र सर.